गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी तारदाळ हा रस्ता गेली अनेक वर्षे प्रलंबित असून सदर रस्त्याचं काम सुरू होताच संबंधित ठेकेदाराकडून निकृष्टपणे काम सुरू असून याचा नाहक त्रास वाहनधारक व ग्रामस्थांना सोसावा लागत आहे. खोतवाडी तारदाळ हातकणंगले या रस्त्यासाठी बजेट झिरो चारमधून तीन कोटी पन्नास लाख रुपये व दोन वर्षे देखभाल दुरुस्तीसाठी इतका निधी मंजूर झाला असून सदर कामाचे उद्घाटन आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते फेब्रुवारीमध्ये झालं आहे. उद्घाटन झाल्यापासून गेली सात महिन्यांपासून हे काम बंदच होतं, पण मागील काही दिवसांपासून सदरच्या रस्त्याकडेला गटर्सचं काम सुरू आहे. तसेच संबंधित ठेकेदाराकडून रस्त्याच्या कडेला खुदाई सुरू असून यामध्ये खडी व मुरमाचा वापर न करता जेसीबीच्या सहाय्याने केवळ पूर्णपणे लाल माती टाकून लेव्हल न करताच ओबडधोबडपणे कोणताही रोलर न फिरवता निकृष्ट पद्धतीचं काम सुरू आहे. सदरच्या लाल मातीमुळे ये जा करणाऱ्या वाहनांना याचा नाहक त्रास सोसावा लागत असून भविष्यात हा रस्ता मातीमुळे खचणार आहे. संबंधित अधिकारी या कामाकडे कानाडोळा करत असल्याने संबंधित ठेकेदाराकडून कामाच्या सुरुवातीलाच लाल मातीचे प्रमाण अधिक वापरलं गेलं आहे. ग्रामीण भागातील रस्ते अनेक वर्ष प्रलंबित असतात. या मंजूर झालेल्या रस्त्यावर संबंधित मक्तेदाराने चांगल्या पद्धतीचे काम करणं आवश्यक असतं, परंतु अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाने निकृष्टपणाने काम उरकून आपले खिसे भरण्याचं काम संबंधित मक्तेदार करत असतो. यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर वचक कोण ठेवणार असा प्रश्न निर्माण होतोय. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.